उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
समाजाचा जो मेळ मोर्चा मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये आमची प्रमुख मागणी की अनेक वर्षापासून आमचे समाज ऊसतोडी कामगार आहेत, खडीफोड कामगार आहेत, बांधकाम कामगार आहेत. आमच्या समाजाला आजपर्यंत न्याय मिळाला नाही आहे. आमचा समाज भारतामध्ये सगळ्यात जास्त असून सुद्धा संख्येनुसार आम्हाला आरक्षण मिळालं मिळालेलं नाही आहे. आता नुकतेच जरांगे पाटील साहेबांनी जो गॅजेटरचा मुद्दा उचलला आणि महाराष्ट्र राज्य सरकारने त्यांना दुजोरा देऊन त्यांच्यासाठी जे त्यांच्या ओबीसीची मागणी ही मान्य केली, त्याचप्रमाणे आम्हाला बी गॅजेटेरनुसार आमच्या समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी हा मोर्चा.
बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आदिवासी आरक्षण एन टी ब मिळावं अशी आमची मागणी आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता एस टी ब म्हणून बंजारा समाजाला आरक्षण मिळावं, कारण की भारतामध्ये बंजारा समाज हा पाच राज्यांमध्ये एस टीमध्ये आहे आणि ब- बाकीच्या राज्यांमध्ये एस सीमध्ये आहे. तरी आमची मागणी आहे की बा एका याचे तीन मुलं, एकाला एस टीचे आरक्षण मिळतं, एकाला ओबीसीचे मिळतं, तर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला आदिवासीच्या सवलती एस टी ब म्हणून मिळावं ही आमची मागणी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.